प्रथमच नवी मुंबईमध्ये आता पहिल्यांदाच असं करतंय की पॅनल सिस्टम आहे आणि पॅनल सिस्टम पहिल्यांदा लागल्यामुळे आम्ही चारही उमेदवार एकत्रच प्रचार वगैरे चालू केलेला आहे. आणि मूळ समस्या म्हणजे आमच्या घनसोलीमध्ये मोठा नाला आहे, हा सेक्टर 9 ते सेक्टर 7 मध्ये, तर त्या नाल्याची PCC होणं गरजेचं आहे, कारण आरोग्याच्या दृष्टीने त्या नाल्याचा खूप त्रास होतोय पब्लिकला. तर त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना करण्यासाठी हे मोठं पाऊल असणार आहे पुढील वाटचालीमध्ये. आणि कसं आहे की ह्या नाल्यामुळे मच्छरांचा प्रभाव जास्त असल्यामुळे लोकांना खूप त्याचा त्रास सहन करावा लागतोय. तर नाल्याचा मूळ प्रश्न सोडवण्याचं जास्त त्याच्यावरती कार्य करणं गरजेचं आहे. आता इथे महानगरपालिकेचं मोठं हॉस्पिटलची पण गरज आहे. तसं पाहायला गेलं तर इथला सर्वसामान्य नागरिक राहतात इथे, तर त्या नागरिकांना तसंही हॉस्पिटलमध्ये म्हणजे एक गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल म्हटलं तर वाशीलाच जावं लागतंय आणि वाशीला फार गर्दी असते, म्हणजे तिथे बेड अवेलेबल नसतात किंवा काही गोष्टी अवेलेबल नसतात. तर मग इथल्या नागरिकांना तिथपर्यंत पेशंटला पोहोचवणं पण खूप म्हणजे त्रासदायक होतंय आणि ते गरजेचं आहे की इथे मेन एवढ्या एरियामध्ये कोपरखैरण्यापासून ते इथपर्यंतचा एरिया, मुळात आधी घनसोली एरिया खूप आता डेव्हलप झालाय, इथे पब्लिसिटी पहिल्यापेक्षा जास्त झालेली आहे, नागरिक जास्त वाढलेले आहे. तर मग इथे लोकांसाठी महत्वाची गोष्ट म्हणजे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल म्हणजे महानगरपालिकेचं हॉस्पिटल असणं गरजेचं आहे. आता ही सिस्टम आहे, चार उमेदवार आहेत तर चार वोटिंग असणार आहे. तर माझं असं म्हणणं आहे की म्हणजे उमेदवारांनी चारही वोटिंग म्हणजे चारही बटन दाबणं गरजेचं आहे, जेणेकरून ते वोटिंग पूर्ण होऊ शकतं. जर नागरिकांनी 3 बटन फक्त दाबले आणि एक बटन जर नाही दाबलं तर ते पूर्ण वोटिंग त्यांचं पूर्णपणे कॅन्सल होणार आहे. माझं म्हणणं आहे की तुम्ही नागरिकांना की जे कार्यकर्ते खरोखर कार्य म्हणजे त्यांचं काम चांगलं आहे, जो तुमच्यापर्यंत पोहोचतो वेळेला, रात्री अपरात्री कधीही तुमचा कॉल उचलू शकतो, तुमच्यासाठी धावू शकतो आणि तुमचं काम पूर्णत्वास नेऊ शकतो, तर अशा उमेदवाराला तुम्ही वोट करणं गरजेचं आहे.
खरं म्हटलं तर मला अभिमान आहे की आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा, कारण 2015च्या निवडणुकीमध्ये माझी मिसेस दिपाली सकपाळ यांना उमेदवारी दिली आणि त्यावेळेस आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही जी प्रभागातील काही विकासात्मक कामं होती ती आम्ही केली. काही विकासात्मक कामं आम्हाला काही करता आली नाही आणि ती विकासात्मक कामं आम्हाला आता पुढे प्रगतीपथावरती न्यायची आणि प्रथमच नवी मुंबईमध्ये ही पॅनल सिस्टम चालू झालेली आहे. या पॅनलमध्ये आमचे 4 उमेदवार आहेत आणि अशा या परिस्थितीमध्ये आम्हाला जी माझ्या मिसेसवरती जो भरोसा विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास सार्थ कसा होईल आणि आम्ही 100% निवडून कसे येऊ, त्यानंतर आम्हाला जी काय आमची प्रस्तावित कामं आहेत ती आम्ही 100% पूर्ण करायचा प्रयत्न करू. 100% तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबरच आहे, कारण मुंबईमध्ये युती झाली, ठाण्यामध्ये युती झाली, कल्याणमध्ये युती झाली, परंतु नवी मुंबईमध्ये युती का नाही झाली हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु आज आम्ही 50-50% अपेक्षा ठेवली होती सीट शेअरिंगमध्ये, कारण आमच्याकडे 55 ते 56 नगरसेवक स्टँडिंग होते आणि शिंदे साहेबांचं एकच शब्द होता की जे स्टँडिंग नगरसेवक आहेत त्यांना मी डावलू शकत नाही, कारण कुठेतरी विश्वासाला तडा जातो. जो कार्यकर्ता आहे तो टिकला पाहिजे. जो माझ्यावरती विश्वास ठेवला आहे, जो माझ्याकडे नगरसेवक आलेला आहे त्याला मी कसं काय सोडू शकतो. परंतु समोरच्या ज्या व्यक्ती आहेत नवी मुंबईच्या ज्या स्वतः मोठ्या व्यक्ती आहेत त्यांनी स्पष्ट त्या गोष्टीला नकार दिला आणि आपण पाहत आहे की आमच्यापेक्षा बंडखोरी त्यांच्या पक्षामध्ये जास्त आहे, आमची एकजूट जास्त आहे. आज आमच्या पॅनलमध्ये सौरभदादा शिंदे आहेत, वैशाली सुनील मस्कर आहेत, प्रशांतदादा पाटील आहेत, माझी मिसेस आहे. या माध्यमातून आम्ही जी या घनसोली विभागामध्ये गेली 20 वर्षापासून लोकांना नागरिकांपर्यंत जी काही कामं केली ती त्या कामांच्या जोरावरती नक्कीच आम्ही यशस्वी होणार. संदेश एकच आहे की नागरिकांना मतदानाचा हक्क हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि मूलभूत अधिकार हा त्यांनी 100% बजावला पाहिजे, कारण येणारी महानगरपालिका निवडणूक याच्यावरती भगवा फडकवण्यासाठी आम्हाला त्यांची गरज आहेच. परंतु आज या घनसोली विभागामध्ये आमचे जे 4 नगरसेवक आहेत त्यांनी जी समाजसेवा केली, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील किंवा आमच्या शिंदे साहेबांची लाडकी बहीण योजना असेल, अशी जी योजना आहे त्या योजनेचा विचार करून उमेदवाराकडे बघून उमेदवार खरोखर प्रामाणिक राहतात का, उमेदवार गेली 20 वर्ष आपल्याला भेटलेत का, 10 वर्षे भेटलेत का, त्यांनी प्रामाणिक काम केले का, अशा सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यांनी मतदान केले पाहिजे. एवढंच मी तुमच्या माध्यमातून त्यांना आवाहन करतो.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.